नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्याला करायच्या आहेत अळूच्या वड्या. तर आज अळूच्या वड्या बनवायच्या आहेत. मी ही अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपल्याला त्यासाठी लागणार आहे बेसन पीठ. तर हे एक वाटी बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ, याच्याने कुरकुरीत वडी येते आपले सुंदर. आणि हे घेतलेलं आहे लसूण आणि जिरं, तर हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडी तीळ घेतली आहे आणि चिंच भिजत ठेवलेली आहे. हिचं आपल्याला असं गर करून घ्यायचं आहे आणि आपण तो यात टाकणार आहोत. तर चला तर मग आता आपण पहिले जिरं आणि लसूण कुटून घेऊया. असं ठेचून घेतलेलं आहे. आता टाकायची आहे तिळी, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा धनेची पूड आहे आणि थोडासा हिंग. आता हे आपण टाकून द्यायचे. आणि ही जी चिंच भिजवली आहे त्याला आपल्याला चुरून चुरून याचा गर करून यात टाकूयात आपण. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घट्टसर भिजवून घ्यायचे आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे मस्त. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. थोडी कोथिंबीर टाकायची आहे. आता आपल्याला पानांना आपलं हे बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. तर पान उलटं करून घ्यायचं आणि थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्या शिरा दाबल्या जातात. आणि आपण त्यावर आता हे बेसन पीठ या पद्धतीने लावून द्यायचं आहे. त्याच्यावर दुसरं पान लावायचं आहे, ते या पद्धतीने लावायचं. हलकंसं लाटणं फिरवून घ्यायचं, पुन्हा दुसरं पीठ असं लावायचं. तिसरं पान, हे चौथं पान हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. आणि हे पाचवं. 10 पानं आहे, 2 रोल करणार आहे या पद्धतीनेच. असं रोल करून घ्यायचा आणि स्टीलच्या रोळीला तेल लावलेलं आहे, यावर हा ठेवून द्यायचा आहे. असं दुसरंही करून घेते याच पद्धतीने. आता दुसरा रोल पण झालेला आहे. एका कढईत पाणी घेतलं आहे आणि त्यावर स्टीलची आपली ही रोळी ठेवली आहे आणि आता आपण झाकण ठेवणार 15 मिनिटासाठी छान वाफ करून घेणार आहोत. वड्या आपल्या छान वाफून गेलेल्या आहेत, वाफ मस्तच. आता गॅस बंद करून द्यायचा आहे आणि त्यांना थोडं गार होऊ द्यायचं आहे. वड्या आता आपल्या गार झालेल्या आहेत, तर आता आपण त्यांना कट करून घेऊया. मस्तच गार झाले की छान कापल्या पण जातात. किती सुरेख झालेल्या आहेत. या पद्धतीनेच कापून घ्यायचे आहेत. आपण लगेचच तळायला घेऊया. तेल पण तापत ठेवलेलं आहे. तेल तापून गेलं आहे. वड्या तळायच्या आहेत मस्तच. आणि मीडियम फ्लेमवर तळूया म्हणजे छान खरपूस आणि कुरकुरीत वड्या येतील. मस्त वड्या तळल्या जात आहेत, खूपच छान. या पद्धतीने वड्या सर्व आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मस्तच आपल्या अळूवडी तयार झालेल्या आहे, खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा. तर आजच्या अळूवडीचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.